नमस्कार मंडळी, Marathi katta या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेहमी तरुण राहण्यासाठी घरगुती काही उपाय. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आले असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कृपा करून व्हिडिओला देखील लाईक करा. तर चला तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चेहरा सुंदर आणि स्किन मजबूत बनवण्यासाठी डाळिंबाचा रस फारच उपयुक्त ठरतो. तुम्ही डाळिंबाचा रस चेहऱ्याला लावू शकता, ज्याने की आपली स्किन खूपच ग्लो करते. दुसरा उपाय आहे, रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा आणि त्या पाण्यामध्ये 5 ते 10 बदामसुद्धा टाका. सकाळी उठून ते पाणीसुद्धा प्या आणि बदामसुद्धा खा. त्याने देखील तुमची स्किन टाईट आणि ग्लो राहण्याला मदत होते. त्याचबरोबर तिसरा उपाय आहे, दर दिवशी जर तुम्ही किमान 3 लिटर किंवा 8 ते 10 ग्लास पाणी पित असाल तर यामुळे शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर फेकले जातील आणि तुमची त्वचा आतूनच ग्लो करायला लागेल. स्किन क्लिअर बनेल. स्किनमधील जे बी काही डिफिशियन्सी असेल तर ती सगळी आपोआप क्लिअर व्हायला सुरुवात होते. पाणी हा सगळ्यात सर्वोत्तम उपाय आहे आणि हा उपाय मेन म्हणजे करण्यासाठी विशेष काही गरजही नाही आहे, तरी पण पाणी पिण्याचं नियोजन आपल्याच्याने हँडल होत नाही, तर कृपया करून अलाराम लावून का होईना पण रोज 3 लिटर पाणी प्यायलाच पाहिजे. उपाय चौथा, वाढत्या वयातसुद्धा ग्लोईंग आणि तरुण त्वचा ठेवण्यासाठी व्यायाम करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही घरातल्या घरातच व्यायाम करू शकता. व्यायाम करू शकत नसाल तर एक 40 मिनटं वॉकिंग देखील तुमच्या स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. पाचवा उपाय, तुम्ही योगा, वॉक, डान्स असा कोणत्याही प्रकारचा शारीरिक व्यायाम करू शकता. जेवढे फिजिकल तुम्ही सक्रिय तेवढी तुमची स्किन ग्लो करणार आणि तुम्ही अधिक तरुण राहणार. त्यामुळे व्यायामाला कधीही स्किप करायचं नाही. जसं की आपण जेवणाला कधीही स्किप करत नाही, आपण नेहमी टाईम ठरलेले असतात जेवणाचे, तर ते शेड्यूल आपण कधीच चुकवत नाही. कधी चुकलं तरी पण चुकल्यासारखं वाटतं आपल्याला आणि आपण उशिरा का होईना पण ते काम करतो. त्याचप्रकारे व्यायामालाही तितकंच प्राधान्य द्यायचं आहे. व्यायामाला कधी सुट्टी द्यायची नाही. आज नाही पॉसिबल झालं तर उद्या ते शेड्यूल सोडून नाही द्यायचं, उद्यापासून परत स्टार्ट करायचं न्यूने, पण व्यायामाला कधी सुटका द्यायची नाही. त्यांनी काय होतं, ब्लड सर्क्युलेशन नेहमी नीट राहतं आणि त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर दिसून येतो. म्हणून व्यायाम हा सर्वात प्रभावी आणि उत्तम उपाय आहे तरुण राहण्यासाठी.
तुम्ही आपल्या आजूबाजूला देखील ऑब्झर्व करा, जी लोकं योगा करतात आणि योगा करत नाही यांच्या स्किनमध्ये देखील खूप मोठा डिफरन्स असतो. अगदीच पाहायचं झालं तर शिल्पा शेट्टीचा एक व्हिडिओ आहे. शिल्पा शेट्टीचे 50 वर्षाचं वय आणि तिच्यासोबत दुसरी एक नॉर्मल गृहिणी 50 वर्ष वय, या दोघींच्या याच्यामध्ये खूप सारी तफावत आहे. फिल्मस्टार वगैरे जे असतात ते त्यांचं स्किन रुटीन वगैरे सर्व काही खूप कॉस्टली वापरत असतात, पण त्याचबरोबर ते व्यायाम देखील फॉलो करत असतात. अजून एक सहावा उपाय म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच दूध, बदाम, गूळ आणि दूध, हळदीचे दूध, ग्रीन टी व ब्लॅक टीचे सेवन करायला सुरुवात करा. हे सर्व तुमच्या स्किनसाठी खूप आवश्यक आहे. ब्लॅक टी देखील नंबर 1 आहे. असं म्हणतात की ब्लॅक टीने देखील स्किन ग्लो करते. आणि शक्यतो शुगर सोडायची आहे, विदाऊट शुगरवाली ब्लॅक टी घ्यायची आहे. आणि ग्रीन टी तर ओके आहेच, ती पण तुम्ही वापरू शकता. सातवा उपाय आहे, लवकर स्किन म्हातारी होऊ नये हे टाळण्यासाठी तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर गाजराचा रस प्यावा. पोट खराब असेल तरीही तुम्ही याचे सेवन करू शकता. गाजराचा रस देखील खूप फायदेशीर आहे आणि तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही जेवणाच्या सॅलडमध्ये देखील गाजर खाऊ शकता, नाही तर किसलेले गाजर देखील खाऊ शकता. जसं आवडेल तसं पण, किंवा रसही करू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे वाटेल त्या प्रकारे, पण गाजराचा रस तुमच्या आहारामध्ये गेला पाहिजे. टीप नंबर 8, भाज्यांमध्येही अँटीऑक्सिडंट असतात जे त्वचेचे संरक्षण करतात. भाज्यांमध्ये असलेले पोषणतत्व त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. सर्वजण बोलतात की पालकच्या भाजीने शरीराला लोह मिळतं, पालकची भाजी रक्त शुद्ध करते. याच प्रकारे सर्व भाज्यांचे विशिष्ट गुणधर्म आहेत आणि सर्वच आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. भाज्या जर खाल्ल्या तर आपलं पोट साफ राहतं. पोट जर साफ राहिलं तर ओव्हरऑल आपलं स्किनसाठी फायदेशीर आहे आणि सगळ्यासाठी फायदेशीर आहे. म्हणून आपल्या आहारामध्ये भाज्या या नेहमीच असाव्या. टीप क्रमांक 9, व्हिटॅमिन सी असलेली टॉपिकल जेल लावल्याने त्वचेवरील सुरकुत्या आणि सूर्यप्रकाशाच्या इतर नुकसानाची लक्षणे सुधारण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी देखील आपल्या त्वचेसाठी खूप आवश्यक आहे. तुम्ही लिंबू देखील पिऊ शकता किंवा संत्री देखील खाल्ली तर संत्रीमधून सुद्धा खूप साऱ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी मिळतं आणि संत्री आणि लिंबू रस या गोष्टी जर पिल्या तर देखील तुमची स्किन आतून ग्लो करायला सुरुवात करते. आपल्याला असं वाटतं मला स्किनला काहीतरी झालं आहे तर त्यासाठी आपण बाहेरून उपाय फार जणं करतात, पण आपली बॉडी आतून पण तशी डिटॉक्स पाहिजे, त्याला छान सपोर्ट केला पाहिजे, तेव्हाच आपली स्किन ग्लो करणार आहे. आणि लिंबू आणि संत्री या दोन्ही हेच काम करतात. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि हे या दोन गोष्टींतून आपल्याला नॅचरली आणि चांगल्या प्रकारे आपली बॉडी ॲब्झॉर्ब करू शकते. तर त्यामुळे संत्री आणि लिंबू हे देखील तुमच्या त्वचेच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी आणि तुम्हाला तरुण ठेवण्यासाठी उपयोगी ठरू शकतं. आता पुढचा 10वा उपाय, कच्चे दूध चमकदार त्वचेसाठी खूप प्रभावी आहे. जे गाईचं वगैरे म्हशीचं कच्चं दूध असतं ते देखील त्वचा ग्लोईंग करण्यासाठी खूप प्रभावी असतं. तुम्ही हे देखील वापरू शकतात बिना तापवलेलं दूध त्वचेसाठी, त्यानेही खूप फायदा होतो. टीप क्रमांक 11, पुरेशी झोप घ्या. झोपेच्या दरम्यान पेशींचे पुनरुत्पादन दुप्पट होते आणि तुमचे शरीर अधिक कोलेजन तयार करते. जेव्हा आपण झोप घेतो तेव्हा आपल्या शरीराला देखील आतून विश्रांती मिळते आणि आपलं शरीर खूप छान डिटॉक्स होतं. झोप चांगली झाली म्हणजे पचन व्यवस्थित होतं, सगळ्या गोष्टींसाठी ओव्हरऑल फायदा होतो. त्यामुळे झोपेकडं पण लक्ष देत जा, झोप अवॉइड करत जाऊ नका. काहीही झालं तरी डेलीची 6 तास झोप ही कंपल्सरी झाली पाहिजे. शक्यतो 7 ते आणि 8 तास झोपही आवश्यक आहे. पण खूप सारी मंडळी अशी असतात की त्यांना इतकं झोपणं शक्य नसतं, काही कामाच्या जबाबदाऱ्या असतील किंवा काही अडचणी असतील, तर ॲटलिस्ट 6 तास ही झोप प्रत्येक माणसाने घेतलीच पाहिजे, का त्यांनी आपलं आरोग्य खूप चांगलं राहतं. 12 नंबरची टीप आहे, पपई खाल्ल्याने पपईमध्ये अँटीऑक्सिडंट, विटॅमिन्स आणि मिनरल्स चेहऱ्यावरील सुरकुत्या करण्यास मदत करतात. तुम्हाला माहीत असेल पपई खाल्ल्याने डायजेशन चांगलं राहतं, सगळ्यात पहिला फायदा. पपईमधून आपल्याला स्किनसाठी मास्क पण मिळतात बाहेर बाजारामध्ये. पपईच्या सेवनामुळे डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. आहारामध्ये नियमित पपईचा समावेश केल्यास आपली त्वचा ग्लो करू पाहते. अगदी तुम्ही बघू शकता बाजारामधील जे मास्क असतात त्यामध्ये पण बहुतेकदा पपईच एफर्ट केलेली असते. तर पपई ही आपल्या त्वचेसाठी खायला पण चांगली आहे आणि तुम्ही बाहेरून देखील पपई खाऊ शकता. तर खाण्याचे पण खूप सारे बेनिफिट आहेत आणि त्वचेला लावू पण शकतात. टीप नंबर 14, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, ब्लॅकबेरीज अशा विविध प्रकारच्या बेरीजमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स तसेच विटामिन सी आढळतं. यामुळे सूर्यकिरणांमुळे किंवा प्रदूषणामुळे आपल्या त्वचेला जो एक काळपटपणा रंग येतो तर तो याच्यामुळे नष्ट होऊ शकतो आणि त्वचेतील घाण बाहेर पडण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही ही फळे देखील तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकता. त्याने त्वचेला कुठलेही नुकसान होणार नाही, उलट फायदा होईल आणि तुमची त्वचा आतून ग्लो करेल. अशा खूप सारे फळं आहेत. शक्यतो कुठलंही फ्रूट असो ते स्किनसाठी आणि सगळ्याच ओव्हरऑल वाढीसाठी आपल्याला चांगलंच असतं. त्यामुळे फळे खाण्यावर जास्त भर द्यायचा आहे. टीप क्रमांक 15 आहे, रताळं तुमची त्वचा तरुण दिसण्यासाठी उपयुक्त ठरतं. रताळ्यामध्ये आढळणाऱ्या व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे गुणधर्ममुळे आपली त्वचा फार छान होते. रताळं देखील आपण आहारामध्ये कमी वापरत असतो, तर रताळ्याचा देखील नियमितपणे वापर करा. त्यामुळे त्वचेचं फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण होतं. ॲक्च्युली याच्यात व्हिटॅमिन सी आणि ई हे भरपूर प्रमाणात असतं. म्हणजे रताळं हे खाण्यासाठी खूप आवश्यक आहे आणि सगळ्यांना देखील हे आवडतं. छोट्या मुलांनाही आवडतं आणि मोठ्यांनाही आवडतं. रताळ्यामध्ये जर दूध आणि साखर टाकून खाल्ली तर त्याची चव तर एकदम अप्रतिम लागते. किंवा रताळं नुसतं दुधामध्ये आणि त्यात थोडंसं तूप टाकून जरी खाल्लं तरी पण चालेल. उकडलेलं रताळं हे खूप छान आणि टेस्टी बनतं. तर अशा प्रकारे तुम्हाला घरगुती स्किन केअर रुटीनमध्ये आहारामध्ये बदल करणं गरजेचं असतं. जर तुम्हाला कायम तरुण दिसायचं असेल तर 30 वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला आहारामध्ये डाएट काही पदार्थ आवर्जून समावेश करावा लागेल, जेणेकरून तुमच्या त्वचेला आतून पोषण मिळेल आणि तुमची तरुण, फ्रेश आणि अचूक ग्लोईंग स्किन दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपा करून व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आले असाल तर कृपया करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा, आनंदी राहा.